जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी ही आता अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे आणि अ, प्रचाराचे शेवटचे दोन दिवस राहिले आहेत. अ, तळबीड पंचायत समिती गणातून अ, भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार अ, उमेश मोहिते हे आपल्यासोबत आहेत. अ, दादा नमस्कार. अ, प्रचार आता अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे आणि प्रचाराचे काही दिवस शिल्लक राहिले. एक दोन चार अ, गेले चार पाच दिवस प्रचार सुरू होता. मतदारांचा अ, कसा प्रतिसाद मिळाला?
केलेल्या विकास कामामध्ये तळबीडमध्ये गेल्या तीन वर्षात केलेल्या विकास कामाचा आलेख हा चढता असल्यामुळे मतदारसंघात फिरताना अ, सर्व लोकांना त्याचा अ, माहिती असल्यामुळे अ, वाढता पाठिंबा आहे. मा
एकंदरीत अ, अ, जो अ, मतदारसंघातील गाव आहेत त्यामध्ये अ, काय नेमकं विजन घेऊन तुम्ही प्रचार केला?
आदरणीय म- अ, लाडके या मतदा मतदारसंघाचे आमदार माननीय मनोजदादा घोरपडे यांनी जो प्रत्येक गावामध्ये विकास निधी जो अ, दिलेला आहे, त्या विकास निधा निधीचे प्रत्येक गावात कामं चालू आहे, त्यामुळे लोकांचा वाढता पाठिंबा आहे आणि तसाच विकास पुढे चालू ठेवण्यासाठी अ, जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या माध्यमातून अ, तो विकास तसाच चालू ठेवण्यासाठी आमचे प्रयत्न राहतील.
अ, दादा, अ, तळबीड ग्रामपंचायतीमध्ये तुमची सत्ता आहे आणि या ठिकाणी तुम्ही विविध विकास कामं केलेली आहेत. अ, तसा विकासाचा काय आराखडा या विध- अ, जो पंचायत समिती गण आहे त्यामध्ये आहे का काय विचार तुमचा?
हा ग्रामीण भागाला अ, सगळा मतदारसंघ हा ग्रामीण भागातला असल्यामुळे इथे पाणंद रस्ते आहेत, ते महत्त्वाचे पाणंद रस्ते आहेत. अ, शेतकऱ्यांसाठी विविध योजना आहेत या अ, खाली राबवण्यात, तसेच अ, आमच्या लाडक्या बहिणी आहेत त्यां त्यांच्यासाठी अ, पंचायत समितीमार्फत विविध योजना असतात, त्या खाली अ, तळागाळापर्यंत राबवण्याचा आमचा माझा प्रयत्न आहे.
अ, अ, तर आता प्रचाराचे काही शेवटचे दोन दिवस शिल्लक आले आहेत, अ, राहिलेले आहेत. मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल त्या पंचायत समिती गणात?
आम्हाला अ, प्रचंड बहुमताने आपण निवडून द्यावे. निवडून गेल्यानंतर ज्या अ, केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, आता भविष्यात अ, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये भारतीय जनता पार्टीचेच सत्ता येणार आहे, त्यामुळे विकासाला गती मिळणार आहे. त्यासाठी सर्व मतदारांनी भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावे असे मी त्यांना विनंती करतो.
अ, तळबीड गणाच्या अ, सर्वांगीण विकासासाठी आणि अ, केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे, तर या गणाचा विकास करण्यासाठी अ, भारतीय जनता पार्टीला विजय करावा असं आवाहन अ, उमेश मोहिते यांनी केलेलं आहे.